नमस्कार मित्रांनो, havama news या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आहे 25 डिसेंबर. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊ 26, 27, 28 ह्या तारखेचा हवामान अपडेट. छोटंसं अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, कोल्हापूर, सोलापूर, सांगली ह्या भागात मित्रांनो एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला दिसत आहे. तर मित्रांनो, येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला सांगलीच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा तर कुठे कुठे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पंढरपूर, इंदापूर, बारामती, करमाळा, बार्शी ह्या भागात मित्रांनो आपल्याला तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, अकलूजमध्ये देखील आपल्याला चांगला पावसाची शक्यता येत्या 2-3 दिवसामध्ये बघायला मिळेल. विजयपुराच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुणेच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल येत्या 2-3 दिवसामध्ये. खेड, जुन्नर ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरणच बघायला मिळणार आहे. तसं मित्रांनो, अहिल्यानगरच्या परिसरात अहिल्यानगरमध्ये देखील आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळेल येत्या 2-3 दिवसात. श्रीरामपूर, विजयपूर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल झालेला दिसणार आहे. कुठे कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठे कुठे आपल्याला ढगाळ वातावरण देखील बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, वाशिममध्ये जर बघितलं तर वाशिममध्ये आणि वाशिमच्या आसपासच्या परिसरामध्ये 27-28 तारखेला जोरदार पाऊस तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली, पुसद, लोणार, उमरखेड ह्या भागात देखील मित्रांनो मध्यम स्वरूपाचा तर कुठे कुठे जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. हिंगोलीच्या आसपासच्या परिसरामध्ये हिंगोलीमध्ये देखील मित्रांनो चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला येत्या 2 दिवसामध्ये आहे. तसं मित्रांनो, नागपूरच्या परिसरामध्ये जर बघितलं तर नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला हलक्या पावसाची शक्यता आहे. भंडारामध्ये आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो येत्या 2 दिवसामध्ये. तसं मित्रांनो, अचलपूर, अकोला, अमरावती, अकोट, अकोला ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जळगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला हलक्या ढग बघायला मिळतील. ह्या भागात मित्रांनो पावसाची शक्यता नाहीशी आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकतो, एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. ते येत्या 2-3 दिवसामध्ये मित्रांनो महाराष्ट्रामध्ये तुरळक भागामध्ये हलका पाऊस तर कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.